सह्याद्रीच्या पर्वत रांगांमध्ये वसलेल्या पश्चिम घाटामध्ये असलेले निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच ताम्हिणी घाट. हॅलो, मी राणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला ट्रॅव्हलिंग दाखवणार आहे, ते पण ताम्हिणी घाटातील. हा ताम्हिणी घाट पश्चिम घाटामध्ये असलेले निसर्गरम्य ठिकाण आहे. ताम्हिणी घाट इथे मुळशी धरणाचा निसर्गरम्य देखावा पाहायला मिळतो. जसजसे पुढे जाऊ सर्वत्र हिरवीगार झाडे पसरलेली दिसतात. तसेच गवताचा गालिचा, डोंगर माथ्याला टेकलेले ढग आणि नागमोडी वळणे. इतका दाट रस्त्याने एक गाडीसुद्धा दिसत नाही. आणि या ताम्हिणी घाटाचे वर्णन करावे तेवढे थोडकेच आहे. खूपच निसर्गरम्य ठिकाण आहे. पावसाळ्यामध्ये इथे खूप धबे आहेत, त्यामुळे पावसाळ्यामध्ये इथलं वातावरण पर्यटकांना एकदम भारावून टाकतं आणि मोठ्या संख्येने लोक इथे पावसाळ्यामध्ये येऊन जातात. तर हा ताम्हिणी घाट म्हणजे खूप दूरवर आहे. धबधब्यांनी तसेच झाडाझुडपांनी, डोंगरांनी वेढलेला आहे. तर खूपच लांबच लांब इथे गाड्यासुद्धा दिसत नाहीत. एखादी अर्धी गाडी दिसते फक्त. आणि ताम्हिणी घाट संपल्यानंतर आपल्याला जो दिसायला लागतो तो म्हणजे सुळा डोंगर. या डोंगराचं दर्शन घेऊन आपण सरळ पुढे जाऊयात. नागमोडी वळणे तसेच हिरवगार पसरलेलं सगळीकडे झाडच झाडं, माथ्याला टेकलेले डोंगर, निसर्गरम्य ठिकाण. तुम्ही नक्की भेट द्या. मुळशी धरणाचा निसर्गरम्य देखावा इथे पाहायला मिळतो. त्यानंतर घाट संपत आल्यावरती असे डोंगरच डोंगर दिसतात.